आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
कराड शहर आणि स्थानिक गुन्हे पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा, पाच आरोपींच्या आवळल्या मुसक्या, दोन दुचाकीसह पिस्तूल हत्यारांसह तीन लाख सदतीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत. संभाजी पुरीगोसावी, सातारा जिल्हा प्रतिनिधी. कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील साहेब आणि कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप साहेब या दोन अधिकाऱ्यांनी मागील काही दिवसांपूर्वीच पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये गुन्हेगारीवर चांगलाच वचक निर्माण केलाय. कराड शहर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेची दमदार कारवाई. यामध्ये कराड शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सशस्त्र दरोडा रोखला आहे. यामध्ये पाच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर आरोपींच्या कब्जातून दोन दुचाकीसह पिस्तूल, धारदार हत्यारांसह असा जवळपास तीन लाख सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी नामे एक बबलू उर्फ विजय संजय जावीर, दोन निकेत वसंत पाटणकर, तीन सूरज नानासो बुधावले, चार आकाश आनंदा मंडले, पाच राहुल अरुण मेनन अशा आरोपींची नावे आहेत. सदर आरोपींवर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाईमध्ये कराड शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी तसेच अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांनी विशेष कौतुक केले.
त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते. या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होतं त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. चार आरोपी, दोन अंमलदारांनी चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि खूप बहादुरी दाखवली. ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला लागल्या, जे त्याला खूप वेळ लागला, त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकलो. संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता, इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे, त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याचा जुना एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत, गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे यांचे सगळं भांडणं होती आणि या भांडणावर दोन तीनशे दोन दाखल आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे.
हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचा बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि ह्या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता. त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे, परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाराच्या दुकानाची रेकी पण केली होती. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे, आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे, त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनाराचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती. अशा प्रकारचा हा गँग आहे. त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते. अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे, तो देखील आपल्या ताब्यात आहे. त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त जास्त पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते, पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे, काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता, त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते, हे सगळे गोष्टी ज्या आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.